अहिल्याबाई होळकर यांनी 18व्या शतकात अनेक शिवमंदिरं उभारली. अनेक शिवमंदिरांचा जीर्णोद्धार सुद्धा त्यांनी केला. असंच एक मंदिर नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या जयनगर या गावी आहे. हे मंदिर खूप स्पेशल आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता हे हेरंब गणेशाचं मंदिर आहे. तुम्ही म्हणाल संदर्भ दिला शिवमंदिराचा आणि हेरंब गणेश असं कसं, तर त्याचंच उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
जयनगर येथील प्रसिद्ध हेरंब गणेशाचं दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. हेरंब गणेश मंदिरात प्रवेश केल्यावर आधी शिवलिंगाचं दर्शन होतं. त्यानंतर समोर गाभाऱ्यात सुंदर उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती आहे. या मूर्तीचं दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न होतं.
हेरंब गणेशाचे महत्त्व असे आहे की मा अहिल्याबाई होळकर या मध्य प्रदेशमधून नाशिक या ठिकाणी जायचे, त्यावेळेला त्यांना रथ असायचा. त्यांना जी गावं मिळायची तिथं ते शिव आणि गणेशचे मंदिर स्थापन करायचे, तिथं त्यांचा मुक्काम राहायचा. त्यानंतर ते पुढे जायचे. ते मंदिर अहिल्याबाई होळकरांच्या टायमाचं बांधकाम केलेलं होतं. नंतर आम्ही तिथं वस्ती होती, ती लहान होती, गावाच्या बाहेर हे मंदिर होतं. आमची वस्ती मोठी झाल्यावर आम्ही 1990 साली त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर वर्गणी स्थापन करून आम्ही एक मोठं ट्रस्ट स्थापन केलं. त्या ट्रस्टमध्ये आम्ही 11 लोक आहेत. तर 1984पासून मी अध्यक्ष म्हणून काम पाहतो. त्या ठिकाणी दर महिन्याला येणारी संकष्ट चतुर्थी या दिवशी फार मोठी गर्दी असते. त्यानंतर वर्षातून 2 वेळा अंगारिका, ज्याला मंगळी चतुर्थी म्हणतो, त्या दिवशी यात्रा भरते. पूर्वीपासून तिथे एक कासवची मूर्ती होती, पितळी तांब्याची व दगडीची मूर्ती नंदीची होती. त्याच्या पुढे गेल्यावर 10 फुटावर गणेशाचं स्थापना होती. त्या गणेशाची स्थापना अशी होती की सूर्यप्रकाश निघाल्यावर पहिल्याने मंदिराच्या मूर्तीवर पडायचं सूर्यप्रकाश. हे आम्ही सगळे गावकरी आज पण पाहतो आहे, हे पूर्वीपासून चालू आहे.
हे शिवलिंग अहिल्याबाई होळकर यांनी स्थापित केलं होतं. साधारणतः 300 वर्ष जुनं हे शिवलिंग आहे. जीर्णोद्धारानंतर या शिवलिंगावर पंचधातूच्या शिवाचं मुख ठेवण्यात आलं आहे.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री गणेशाची मूर्ती स्थापन केली असून रोज बाप्पाची पूजा अर्चा इथे संपन्न होते. हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी शैलीत बांधलेलं होतं.
हेरंब गणेश मंदिर जयनगर मी इथला पुजारी म्हणून काम करतो. इथे हे मंदिर कमीत कमी 250 ते 300 वर्षापासून, प्राचीन काळापासून आहे. हेमाडपंथी याचा उल्लेख केलेला आहे. पहिल्याने अहिल्याबाई होळकर यांनी याची स्थापना केली होती. त्यानंतर बराच कालावधी गेल्यानंतर दादा जोशी म्हणून धारचे आहेत, त्यांनी याच्या 1985 साली हे जे मंदिर पूर्ण पाडून टाकलं आणि 1992 साली त्याच्या म्हणजे हे झालं, जीर्णोद्धार करण्यात आला. तधीपासून तर आजपर्यंत या मंदिरात खूप दूरदूरचे लोक यायला लागले. पहिल्याने याला एवढं महत्त्व नव्हतं, पण दादा जोशींच्या कृपेने ग्रामस्थांच्या मदतीने अंगारिकाला इथे 3 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत कंटिन्यू फुल गर्दी असते. आणि ह्या गणपतीचे महत्त्व असं म्हणजे 2.5 फुटाची मूर्ती आहे, शुभ्र संगमरवरी दगडाची आहे आणि नवसाला पावणारा म्हणून हा गणपती प्रसिद्ध आहे. या गणपती मंदिरात जो पण कोणी नवस करतो त्याला 99% यश मिळतं म्हणजे मिळतंच. म्हणून कोणाच्या लग्नाचे असो, नोकरीचे असो, शेतीचे असो, प्रत्येकाला याला म्हणजे यश मिळतं जास्त. अंगारिकाला पहाटे 5 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत MP, Gujarat, Nashik, Jalgaon, Nandurbar जिल्ह्यातले लोकांची अतोनात गर्दी असते. कमीत कमी 1 लाखाच्या वर लोक इथे येत असतात आणि आपल्या दर्शनाचा लाभ घेत असतात. तसेच ज्यांना अंगारिकाचे म्हणजे संकष्टी चतुर्थी धरायचे तर ते या अंगारिकापासून सुरुवात करतात धरायला आणि उजवाची जे या दिवसापासूनच त्याला मग हे करतात. आणि हा पावणारा गणपती असल्यामुळे आपल्या नंदुरबार, धुळे आणि नाशिक जिल्ह्यात अशी एकमेव मूर्ती आहे जी संगमरवरी पांढऱ्या दगडाची आहे. यामुळे या मंदिराला खूप महत्त्व झाले. आणि त्यानंतर आमचे अध्यक्ष, विश्वस्त मंडळ, ग्रामस्थ यांच्या मदतीने या ज्या गावाला तीर्थक्षेत्र म्हणून हे स्थान मिळालं आहे. त्यामुळे लोकवर्गणी करून हे मंदिर बांधण्यात आलं. म्हणजे 60 फूट उंचीचे असं 60 फूट आहे. त्यामुळे याचे खूप नावलौकिक झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता 6 महिन्यापासून इथे दर बुधवारी एक महाआरती म्हणून आयोजित केली जाते. जशी प्रकाशाला तापीच्या मातेची आरती होती त्याप्रमाणे इथे दर बुधवारी आरती सुरू होते. कमीत कमी त्या आरतीला 1000-1200 लोकांच्या वर असतात. ज्या टायमाला अहिल्याबाई होळकर यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या म्हणजे त्यांना महादेव प्रसन्न होते आणि त्याबरोबर त्यांची श्रद्धा याच्याप्रमाणे होती गणपतीवर, म्हणून त्यांनी जिथे जिथे गेले तिथे महादेवाची पिंड, मूर्ती आणि गणपती स्थापना असं प्रत्येक जिथे त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात जिथे मंदिर बांधले तिथे त्यांची स्थापना केलेली आहे. शिवाय हे जे मंदिर लहान होतं त्या तर ते हे म्हणजे दगडाच्या कोरीव कामामध्ये होतं, त्याला कोणत्याही प्रकारचं सिमेंट नव्हतं, चुना नव्हता, फक्त लोखंडीचे पिना म्हणतो आपण, पिनासारखं त्याचे पॅकिंग होते.
या मंदिरात दर बुधवारी महाआरती होते. शुभ्र संगमरवराची ही मूर्ती 300 वर्ष झालीत अजूनही तशीच शुभ्र आहे. कमलासनावर बसलेली ही मूर्ती अतिशय सुबक आणि सुंदर आहे. येथे येणारे भाविक त्यांच्या मनोकामनापूर्तीसाठी नारळ बांधतात. प्रदक्षिणा मार्गातून प्रदक्षिणा करून बाप्पाला साकडं घालतात. या मंदिरात सूर्योदयाच्या वेळी आधी प्रकाश मूर्तीवर पडतो.
अशा पद्धतीने श्री हेरंब गणेश मंदिराला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मग मंडळी, या ऐतिहासिक प्राचीन मंदिराला भेट देण्यासाठी तुम्ही कधी येत आहात? नक्कीच वेळात वेळ काढून तुम्ही जिथे कुठे असाल तिथून या मंदिराला भेट देण्यासाठी या आणि नंदुरबार जिल्ह्यातील अशाच नवनवीन ठिकाणांची माहिती करून घेण्यासाठी आपल्या Nupoor TVला जरूर सबस्क्राईब करा.